हॅलो, मी सुरेखाच्या नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. सर्व माझ्या गोडताईंना आणि मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन झाली आहे सुरुवात. तर आजचा आहे गुरुवार वार आणि इथं माझी झाली आहे सकाळच्या कामाला सुरुवात. तर मी ना आधी दूध संपलेलं होतं, तर आहे ना तूप काढण्यासाठी जी साय टाकते त्याच्यात ना सर्व साय सकाळी खरडून घेतली, कारण कसं ती साय ना रुई खात नाही आणि सध्या मी पण खात नाही. पहिली मला आवडायची, पण थोडंसं म्हणजे मी कसं वेट लॉस करते ना, त्यामुळं मग ते खात नाही मी. तर आहे ना गुरुवारचा व्हिडिओ तुम्हाला थोडासा उशिरा येतो, कारण आहे ना मध्ये शुक्रवार आणि शनिवार 2 दिवस आहे ना वायफायला रेंज नव्हती, वायफायची रेंज त्यांचं काहीतरी काम चालू होतं, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला उशिरा येतोय. तर इथं बघा माझी सकाळी चालू आहे कामाची गडबड. सकाळी केस धुवून घेतले आणि अहोंसाठी ना मस्त टोमॅटोची चटणी बनवायची होती, तर त्याची तयारी चालली होती. दुसरं काय भाजीला बनवू म्हटलं, दुसरं होतं पण टोमॅटो पण खराब होऊन चालले होते, त्यासाठी म्हटलं टोमॅटोची चटणीच बनवून घेऊ. टोमॅटो थोडे बारीक बारीक होते, कारण कसं आता टोमॅटोला खूप भाव वाढलेले आहेत, त्यामुळे ना मी मोठे मोठे टोमॅटो काय आणत नाही, कारण कधी कधी काय होतं टोमॅटो आपल्याला अर्धाच लागणार असतो मोठा टोमॅटो असेल तर, आणि मग अर्धा वाया जातो. त्यासाठी मी ना थोडेसे बारीक बारीक टोमॅटो घेऊन येत असते. तर इथं टोमॅटो कापून घेतले, कांदा कापून घेतला आणि कांदा टाकल्यानंतर आहे ना मी लसूणचा वापर काही करत नाही, म्हणजे कांदा आणि लसूणचं कॉम्बिनेशन मी काही एकत्र करत नाही, माहीत नाही का, पण मला ती सवय लागली त्यामुळे मी करत नाही. तर इथे ना थोडेसे शेंगदाणे पण भाजून घेतले. शेंगदाणे नव्हते टोमॅटो चटणी टाकण्यासाठी बारीक केलेले माझ्याकडं, त्यामुळं मग ते भाजून घेतले. आणि इकडे चालली माझी टोमॅटोची चटणीची तयारी. आणि थोडेसे ना बटाटे पण उकडून घेतले, म्हणजे खिचडीला होतील. आणि रुही काय टोमॅटोची चटणी डब्याला नेल्यावर खात नाही, त्यामुळं म्हटलं चला तिला थोडंसं बटाटा आहे ना फ्राय करून देऊ, म्हणजे फक्त तेल आणि मिठात फ्राय केलेलं बटाटा तिला आवडतं. तर बटाटे ना गरम गरम होते, पण मग सकाळी कसं खूप घाई गडबड असती, त्यामुळं सकाळी ना काम पटपट आवरावंच लागतात, त्यामुळे ना मी बटाटे पण सोलून घेत होते. आणि इकडे रुहीला सांगत होते की तू तुझे ना म्हणजे बॅग भर आणि बॉटल वगैरे भरून व्यवस्थित बॅगमध्ये ठेव, जेणेकरून नंतर धावपळ होत नाही. आणि हे रुहीचं काम आहे ना ताईंनो, म्हणजे तिची बॅग भरणं किंवा बॉटल भरणं हे मी शक्यतो तिलाच करायला लावते, मी काही करत नाही. म्हणजे थोडंसं तिला कधी कधी ओरडावं लागतं या गोष्टीसाठी, पण आता तिला सवय लागली तर मग एवढं काही अडचण होणार नाही. आणि मुलांना कसं लहानपणापासूनच जर या गोष्टीची सवय लागली ना तर मोठं झाल्यानंतर काही अडचण येत नाही. त्यामुळे ना मी तिची बॅग, तिची बॉटल आणि तिचा टिफिन आहे ना मी फक्त भरून आणि किचनवर ठेवत असते. ती ना मग लगेच तिच्या बॅगमध्ये नेऊन ठेवते. मी म्हणजे असं आई तर तिच्या बॅगमध्ये ठेवायचं वगैरे ह्या गोष्टी काही करत नाही, कारण कसं हेच दिवस असतात त्यांना वळण लावायचे. आणि आता जर त्यांना सवय लागली आयतं देण्याची तर ते पुढं मग तीच अपेक्षा ठेवतात, त्यामुळे त्या गोष्टी काय मी करत नाही. तर इथं बघा टोमॅटोची चटणीला फोडणी देऊन झाली आणि अतिशय साधी सिंपलच टोमॅटो चटणी करत असते मी. आम्हाला ही चटणी तशीच आवडते. आणि बाहेर थोडासा गाड्यांचा आवाज येतोय, कारण इथून कसं गाड्या वगैरे जातात ना रस्त्यावरून, तर आवाज येतो. तो टोमॅटो चटणीसाठी ना ताईंनो मी थोडंसं गूळ टाकत असते, कारण आहे ना त्यांनी थोडीशी चव चांगली येते.
तरी ते ना ताटली खूप गरम झाली होती, त्यामुळं मी वरतीच असा गूळ ठेवला आणि टाकून घेतला. नंतर म्हटलं हलू, कारण आत्ताच हलवली होती. आणि इथं ज्या तव्यावरती शेंगदाणे भाजले होते ना तो तवा थोडासा गरम होता, त्याच्यावरच मग मी ना बटाट्याची चटणी थोडीशी परतून घेते. म्हणजे तिखट वगैरे काहीच टाकत नाही, तिला पोळीबरोबर नाही आवडत हे फ्राय केलेले बटाटे, तिला तसेच खायला आवडतात, त्यामुळे तिखट टाकत नाही. फक्त तेल, थोडंसं तेल टाकून त्यात मोहरी जिरे टाकून घेते, मीठ टाकून घेते, हिंग टाकून घेते आणि त्यातच परतत असते. ते बटाटे तिला खूप आवडतात, तर तसेच मी टिफिनला करून देते. तरी ते ना सर्व अशी तयारी खूप पटपट करावं लागते ताईंनो. आणि व्हिडिओ पण मी थोडासा फास्ट केला आहे, कारण कसं होतं सगळं तुम्हाला एका व्हिडिओत दाखवणं म्हटलं तर खूप अवघड होऊन जातं. माझं 1.5 तासाचं काम तुम्हाला एका व्हिडिओत दाखवायचं असतं. त्यानंतर आहे ना इकडं बटाटे झाले माझे परतून, टोमॅटोची चटणी झाली आणि लगेच केली पोळ्यांना सुरुवात. तर आधी जी तुम्ही पोळी बघितली ती होती बीट चपाती, जी रात्री कालच्या व्हिडिओत तुम्ही बघितली ती रात्री बनवलेली होती. तर ती ना एक उरलेली होती, तर अहोंना म्हटलं खाऊन घ्या, कारण कसं जर पोळी उरली आणि खाल्ली नाही ना तर ती खराब होऊन जाते लगेच, म्हणजे बुरशी लागते. त्यामुळं मग ती त्यांना गरम करून ठेवली, जेणेकरून खाऊन घेण्यासाठी नाश्त्याबरोबर ते खाऊन घेतील. इथं आहे ना रुईला ठेवलं पाणी तापत, पाणी थोडंसंच ठेवलं, कारण कसं तापलं ना कडक तर मग होतं आंघोळीला कामं. तिची आंघोळ राहिली होती अहोंची आणि माझी झाली होती. आणि सकाळी सकाळी केस धुतले का ताईंनो खूप धावपळ होती, कारण कसं केस धुवायला आहे ना खूप वेळ जातात आणि त्यानंतर आहे ना मग केस सुकवणं वगैरे, तरी मी सुकवायच्या नादी लागत नाही, फक्त म्हणजे वरती बांधून घेते टॉवेलनी आणि टॉवेलनी व्यवस्थित कोरडे झाले की असं क्लिप लावून घेत असते. आता गळण्याचं प्रमाण आहे ना बऱ्यापैकी कमी झालं, त्यामुळे क्लिप लावून मोकळे सोडायला काही वाटत नाही. पहिले ना म्हणजे मध्ये मध्ये थोडी तब्येत डाऊन झाली होती ना तेव्हा खूप केस पण गळायला लागले होते. तर आता इथं बघा तुमच्याशी बोलता बोलताय ना मी सगळ्या पोळ्या करून घेतल्या आणि गार होण्यासाठी ठेवला. रुईचा टिफिन आहे ना भरून घेतला, कारण इकडं चटणी गार झाली होती बटाट्याची, आपण जे बटाट्याचे फ्राय केले ते, आणि ते गार झाल्याशिवाय ना मी डब्यामध्ये भरत नाही, कारण कसं नाही तर ते घामळून जातात, त्यामुळे ना मग ते गार झाल्याशिवाय डब्यात भरत नाही. तर रुईचा डबा भरून घेतला. अहोंच्या डब्यामध्ये पण आहे ना टोमॅटोची चटणी भरून ठेवली आणि पोळ्या पण गार करायला ठेवल्या. मी शक्यतो आहे ना म्हणजे भाजी पोळी हे गार झाल्याशिवाय डब्यात भरतच नाही, तर व्यवस्थित असं म्हणजे पसरून ठेवल्या जेणेकरून गार होतील. आणि लगेच रुहीचं पाणी तापलं तर रुहीचं पाणी घेतलं आंघोळीसाठी, कारण कसं आंघोळ झाली म्हणजे तिचं पटपट आवरता येतं. तर इकडं तिची आंघोळ झाली आणि मी तिचं आवरून देते आता. तर रुहीच्या शाळेचा ड्रेस कोड असा आहे, तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओमध्ये बघितला असेल. आणि रुहीचं आवरायचं म्हटलं ना ताईंनो तर खूप वेळ जातो, कारण ती ना आवरायला खूप नाटकं करती, म्हणजे तेल लावायचं असलं तरी नको लावू असं म्हणजे काही ना काही तिचं चालूच असतं. आणि मी कसं सकाळी सकाळी व्यवस्थित तिला तेल लावून देत असते, म्हणजे कसं नंतर जरी एखाद्या वेळेस नाही लावलं तरी चालून जातं, पण सकाळी किती घाई गडबड असली तर त्यात तिचं व्यवस्थित आवरून देत असते. कारण मुलांचं कसं व्यवस्थित आवरून दिलं ना आपण आज तर मुलांना पुढे पण व्यवस्थित आवरायची सवय लागते, त्यासाठी. तर इथं गंध लावला मी आणि गंध लावताना ना तिचे खूप नाटकं असतात ताईंनो, असंच लावला तसंच लावला.
तरी पण आहे ना लय असं लक्ष देऊन मी व्यवस्थित लावत असते. त्यानंतर तिला शाळेत सोडून आले आणि ही वेळ जवळजवळ आहे 9:30 ते 9:45ची, कारण तिला शाळेत सोडवायला गेले मी की पाऊण तासाचा वेळ जातोच. म्हणजे 8:30ला गेले की 9:15 तरी होतात मला घरी यायला, कारण जाताना ना अर्ध्या रस्त्यापर्यंत आम्हाला अहो सोडतात आणि तिकडून येताना मी पायी चालत येत असते. तर पायी कसं म्हणजे 20 मिनटं लागतात चालत यायला मी जर एकटी असेल तर, आणि रुई जर सोबत असेल तर 25 मिनटापर्यंत वेळ जातोच. तर इथं आल्यानंतर आहे ना लगेच मी घेतले इकडं भांडे घासायला. तर भांडे लावून घेतले आधीचे जे शिल्लक होते ते, आणि म्हटलं लगेच भांडे घासून घेऊ. आणि कसं तिला सोडून आलं ना तर घरातली कामं पटपट आवरावं लागतात, कारण परत तिला घ्यायला जायचं असतं आणि यात जर मी टाईमपास केला तर मग तिला घ्यायला जायच्या वेळेपर्यंत माझं काम काय आवरत नाही. आणि गुरुवारचा दिवस होता आज, मी आल्यानंतर आहे ना फक्त दर्शन वगैरे घेतलं, म्हणजे पूजा पूर्ण माझी काय केली नाही, माझं पारायण जे होतं ते काय मी केलं नाही, ते म्हटलं नंतर करू. कारण कसं घरात जर किचनवरती एवढा पसारा ठेवला किंवा मग धुणं भांडे वगैरे सगळं ठेवलं आणि तसंच मग आपण पारायणाला बसलं तर ते काय मला बरोबर वाटत नाही. म्हणजे घरात एवढा पसारा आणि त्यात आपण स्वामी सेवा करायची ते काय मला योग्य वाटत नाही. मी जेव्हा माझं पूर्ण आवरून होतं ना त्यानंतरच स्वामी सेवा करत असते. पहिली करायचे मी, पण आता नंतर अशी सवय लावली की आधी आवरूनच घ्यायचं. तर मी इथं आता भांडे घासून घेते आणि भांडे घासताना कसं टपात पाणी घेऊन भांडे धुवायचे म्हटले की थोडासा वेळ जास्तच जातो, कारण कसं टपातलं पाणी ना पटकन तेलकट होतं, मग ते पाणी ओतून द्यायचं, परत दुसरं पाणी घ्यायचं, यात खूप वेळ वाया जातो. जर बेसिनच्या नळाला पाणी असलं ना मग काही वाटत नाही, पण आता थोड्या दिवस अजून पाऊस एकदा चांगला झाला की नंतर मग म्हणजे कंटिन्यू पाणी येईल, त्यानंतर काही प्रॉब्लेम राहणार नाही. तर इथं आहे ना भांडे असे पटपट घासून घेतले, जेणेकरून आहे ना मला धुणं धुवायला आणि थोडंसं म्हणजे वेळ भेटेल. आज आहे ना एक थोडंसं बाहेर काम आहे तर त्यासाठी पण लवकर जायचं आहे, त्यामुळं आता पटपट आवरून घेते इथं. तर भांडे झाले, किचन व्यवस्थित क्लीन करून झालं आणि किचन व्यवस्थित क्लीन झाल्याशिवाय ना मनाला समाधान भेटत नाही. तर एवढे भांडे होते ते पूर्ण मी घासून घेतले आणि किती फ्रेश वाटतंय किचनवरती बघू शकता.
हॅलो, मी सुरेखा आज पुन्हा एकदा आपल्या नवीन आणि छान अशा व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत करते. तर ना ताईंनो, माझं सगळं घरातलं काम आवरलं, म्हणजे धुणं भांडे जे होतं ते, तर खिचडी भिजत टाकलेली आहे, ती गरम करायची बाकी आहे. आज गुरुवार आहे त्यामुळं खिचडी टाकली होती आणि फक्त फरशी पुसायची बाकी आहे. पण आता आहे ना 11 वाजलेले आहेत, रुईची शाळा आहे ना 11:45 वाजता सुटती, पण त्याआधी ना मला एक काम करायचं आहे. त्या कामासाठी मला जवळजवळ अर्धा तास तरी लागेल. तर मला आहे ना आता लगेच निघायचं आहे, म्हणजे ते काम आधी होईल आणि त्यानंतर मग मी तिला घेऊन आणि घरी येईल, कारण कसं ते काम होणं गरजेचं आहे. आणि नंतर कसं तिला घेऊन एवढ्या वेळ थांबणं, मग ती कंटाळा करते, त्यापेक्षा म्हटलं आपण आधी ते काम करून घेऊ आणि मग तिला घ्यायला जाऊ. तर आता मी ते काम करून घेते आणि त्यानंतर घरी आल्यावर माझं पुढचं रुटीन तुमच्याशी शेअर करते.
तर ताईंनो, इथं घरी आलो आणि ना मला खूप भूक लागली होती, तर आधी ना खिचडी गरम करायला घेतली, कारण मी ना सकाळी गोळ्या घेतलेल्या होत्या. म्हणजे जेव्हा चहा घेतला ना तेव्हा चहाबरोबरच गोळ्या घेतलेल्या होत्या. माझं थोडी मेडिसिन चालू इथे. तर ना म्हटलं आधी खिचडी करू, कारण भूक लागली, मग आधी जेवून घेऊ आणि मग माझी जी स्वामी सेवा आहे ती करू. तर इथं मस्त मी खिचडी गरम करून घेते. आणि ना काम असं होतं की मला भरायचं होतं लाईट बिल, कारण ना मागच्या महिन्यातलं लाईट बिल भरायचं आहे ना लक्षातच नाही ऑनलाईन भरायचं. शक्यतो ऑनलाईनच भरतात अहो, पण मागच्या महिन्यात आहे ना लक्षात नाही राहिलं त्यांच्या आणि डेट निघून गेली. मग डेट निघून गेल्यानंतर म्हटलं नको ऑनलाईन भरायला, परत काही प्रॉब्लेम झाला तर मग मी ऑफलाईनच भरून येते. तर मी ते लाईट बिल भरून आले, इकडं खिचडी गरम करून ती घेतली खाण्यासाठी. आणि ताईंना कसं असतं, काही गोष्टी जर वेळेत पूर्ण झाल्या ना तेच बरं असतं. म्हणजे कसं, मला एका ताईंची मागे कमेंट होती की म्हणजे आधी जेवून घेत्या आणि म्हणजे मग देवपूजा करतात. हो, ते मला मान्य आहे की म्हणजे जेवणाच्या आधी मी देवपूजा करते, पण काय आहे म्हणजे मला पण थोडंसं मेडिसिन वगैरे चालू आहे आणि मी सकाळी पण कधी कधी होतं माझ्याकडून की आधी म्हणजे थोडंसं खाऊन घेते आणि त्यानंतर देवपूजा करते. ते केलं नाही पाहिजे ताईंनो, पण सध्या आहे ना थोडे हेल्थ इश्यू चालू झाले ना त्यामुळं असं होतं आहे, कारण भूक पण खूप लागती ज्या मी गोळ्या घेते त्याच्यामुळं. तर इथे ना मी धूप लावत होते आणि जे धूप लावायचं आहे ना ते रुईनी खेळायला घेतलं होतं, तर तिला विचारत होते मी कुठे आहे, कारण मी बसले होते पूजेला. जेवण झाल्यानंतर आहे ना तिला थोडंसं झोपवलं होतं, तोपर्यंत मी एडिटिंग केलं आणि त्यानंतर ती उठल्यानंतर इथं पूजेला बसले होते मी. तर इथे ना पूजा मी असं भक्तिभावाने करते, खूप काही असं म्हणजे पूजेची मांडणी वगैरे असं काय करत नाही, कारण मी विचारलं केंद्रामध्ये तर त्यांनी सांगितलं की म्हणजे कलश नाही मांडला तरी चालतो, त्यामुळे मी आता कलश मांडत नाही. फक्त आपण आहे ना भक्तिभावाने आणि मनात आहे ना काही न शंका ठेवता पूजा करायची, स्वामी आपल्याला सर्व काही देतात आणि न मागता केलेली पूजा आहे ना कधीही चांगली असते. तर तशाच प्रकारे मी पूजा करत असते आणि माझं सर्व स्वामीचरित्र वाचून घेते. मी स्वामीचरित्र वाचते आणि शक्यतो एक माळ जप किंवा मग 11 माळी जप करते. 11 माळी केलेला चांगलाच, पण जर कधी वेळ नसेल तर मग एकच माळ करते आणि कालभैरव अष्टक म्हणत असते. अशा प्रकारे माझी गुरुवारची सेवा असते आणि माझं आहे ना जवळजवळ हे 12वं किंवा 13वं पारायण असेल, आता माझ्या लक्षात नाही आहे. तर अशा प्रकारे ना मी माझं पारायण करत असते. तर ताईंनो चला आता इथं माझं पारायण झालं आणि ना नंतर मी व्हिडिओ एंड नाही केला, तर मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.